नमस्कार मंडळी, मध्य प्रदेश आणि पूर्व विदर्भात मागच्या काही वर्षापासून सोयाबीनचं उत्पादन घटलं आहे. याचं कारण मुख्य चारकोल रॉट. शेतकरी त्याला येलो मोजॅक समजतात, पण तो चारकोल रॉट आहे, जमिनीतून पसरणारा रोग आहे. मूळ त्यानं कुजतं, मुळं सडतात आणि त्यामुळं उत्पादनामध्ये खूप मोठी घट येते. शेंगा भरत नाही. शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये सोयाबीन खळे खळे खरडे खरडे बसतात आणि हा चारकोल रॉट यावर्षी फार लवकरच याची सुरुवात झाली आहे. हे फोटो नागपूर जिल्ह्यातले असून नागपूर जिल्ह्यातल्या अनेक शेतांमध्ये, वर्धा जिल्ह्यातल्या काही शेतांमध्ये आम्ही आमच्या प्रतिनिधीला पाठवून चारकोल रॉट तिथं आयडेंटिफाय केला आहे. त्यामुळं मी सगळ्या शेतकऱ्यांना, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना कळकळीची विनंती करतो की अशा शेतकऱ्यांनी कुठलीही व्हरायटी असो तिथे Tricoboost DX अर्धा किलो रेती, माती किंवा शेणखतात मिक्स करून एका एकरात अवश्य फेकावं. नसता चारकोल रॉट आल्यानंतर कुठलाही उपाय तिथे होणार नाही. त्यामुळं हा रोग ओळखा आणि या रोगाला येण्यापूर्वीच आपण त्याचा उपाययोजना करणं गरजेचं आहे. Tricoboost DX हे अत्यंत प्रभावी त्याच्यावर परिणामकारक आहे. त्यामुळं प्रत्येक सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी विदर्भ मराठवाड्यातल्या कुठल्याही व्हरायटी असो त्यांनी Tricoboost DX अर्धा किलो प्रति एकर रेती, माती किंवा शेणखतात मिसळून अवश्य फेकावं. धन्यवाद.